मी Dinesh Patil, अ, Dinesh Patil या ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचा मनपूर्वक स्वागत करतोय. अ, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आमच्या दाराशी आहे शिमगा, बघू शकता तुम्ही. श्री दत्त अ, मित्रमंडळ सानपाडा होळी महोत्सव दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे खूप उत्साहाने साजरे करतात. तर आ तिथे जे सांस्कृतिक जे कार्यक्रम होतील त्याचा या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी अ, आस्वाद घडवणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओवर राहा आणि हा व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सण शिमग्याचा आलाय रे आंबेघरी.
तर मित्रांनो, आता श्री दत्त मित्रमंडळ सानपाडा आयोजित रंगमहोत्सव दोन हजार चोवीस तुम्ही आयोजन बघितला. अजून खूप कार्यक्रम बाकी आहे. तर होली दहनाचा कार्यक्रम त्या लोकांनी आत्ता अशी केलेला आहे साडेआठ वाजले. आता आपण इथून निघालो आपल्या सानपाडा गावात गावदेवी मंदिराजवळ.
बरं ना, बरे आहात ना?
मित्रांनो, आपण आहोत आता गावदेवी मंदिराजवळ आणि तुम्ही बघू शकता पारंपरिकरित्या अ, कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आमच्या इथे होलीचं दहन रात्री बारा वाजता होतं.
मित्रांनो, आता वाजलेत बारा आणि तुम्ही आमची सानपाड्याची परंपरा बघू शकता. गावचे जे पाटील प्रमुख आहेत त्यांच्या हातूनच अ, होलीचं दहन केलं जातो आणि आता तो क्षण आला आहे. तुम्ही बघू शकता, गावचे पाटील त्यांच्यामार्फतच अ, होलीचं दहन होतं. ही आमची वर्षानुवर्षाची परंपरा आहे.
बादूस, आपली गावाला होली लय भारी रे.
आमचे धाराशी हाय शिमगा, आमचे धाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे घरी. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय करतस हनुमान राशी देवरा. धाराशी हाय शिमगा, आमच्या धाराशी हाय शिमगा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची.
नसोर माल्या.